मराठा आरक्षणाच्या संदर्भात हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा एक GR 2 सप्टेंबरला काढण्यात आला. खरं तर हैदराबाद गॅझेट लागू करण्यासंदर्भातला GR हा शब्दच मुळात चुकीचा आहे, कारण असं गॅझेट वगैरे काही लागू झालेलं नाही आहे. त्या GR मध्ये स्पष्ट आहे की ज्यांच्या कुणबी नोंदी असतील आणि त्यांचे भाऊबंद जर त्या गावात असतील तर त्यांना हे ॲफिडेव्हिट देऊन कुणबी प्रमाणपत्र काढण्याची जी पद्धत आहे ती या GRच्या माध्यमातून सोपी करण्यात आली. परंतु तरीसुद्धा OBCंच्या काही नेत्यांकडून, बबनराव तायवाडे असतील किंवा बाकीचे असतील, हरिभाऊ राठोड असतील, यांनी याबद्दल कुठले आक्षेप घेतलेले नाही. परंतु काही नेते ज्याच्यामध्ये लक्ष्मण हाके आहे, छगन भुजबळ आहे, विजय वडेट्टीवार आहे, हे लोक जाणीवपूर्वक याचं राजकारण करतायत. आता वडेट्टीवारांचा काही विषय नाही, ते विरोधात आहे, विरोध करणं त्यांचं काम आहे. हाकेला तसंही कोणी विचारत नाही, म्हणजे त्याला जे करायचं त्यांनी ते करत राहावं, फक्त नालायकपणा करू नये एवढीच महाराष्ट्राची अपेक्षा आहे त्याच्याकडून. पण छगन भुजबळ हे राज्याचे मंत्री असताना राज्य शासनाने घेतलेल्या निर्णयाला विरोध करतात आणि याच्यावरती देवाभाऊ शांत बसतात, याचा अर्थ काहीतरी गफला आहे. म्हणजे सरकारमध्ये राहून, शासनमध्ये राहून शासन निर्णयाला विरोध करण्याचं धारिष्ट एखादा मंत्री करतो आणि देवेंद्र फडणवीस हे त्यांच्या स्वभावाच्या विपरीत जाऊन शांत बसतात, याचा काहीतरी मतीत अर्थ असेल. आणि तो नेमका काय आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये समजून घ्यायचा आहे. चला तर सुरू करूया. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, 2 सप्टेंबर रोजी मराठा आरक्षणासंदर्भात एक GR निघाला, त्याला आपण शासन निर्णय म्हणतो. शासन निर्णय कोण काढत असतं तर मंत्रिमंडळ काढतं. मंत्रिमंडळामध्ये जे लोक आहेत ते संयुक्त जबाबदार असतात मंत्रिमंडळाच्या सगळ्या कामाला. म्हणजे घटना काय सांगते तर कलम 164 नुसार सगळं मंत्रिमंडळ, कुठल्याही एका मंत्र्याच्या विभागाने जरी एखादा निर्णय घेतला तरी त्या निर्णयाला संयुक्तरित्या संपूर्ण मंत्रिमंडळ हे जबाबदार असतं. आणि जर एखाद्या मंत्र्याला तो निर्णय जर मान्य नसेल तर नैतिकतेच्या दृष्टिकोनातून त्यांनी राजीनामा द्यायला हवा, असं साधारणतः आपली घटना आपल्याला हे सांगते कलम 164 मध्ये.
बरं, याचा जरी विसर त्यांना पडलेला असेल, छगन भुजबळांना वय झालेलं आहे, जेलमध्ये राहिलेत, म्हणजे जेलमध्ये आपण म्हणतो ना जेलमध्ये माणसं सडतात, काहींचा मेंदू सडला असेल आपण असं गृहीत धरू, त्याच्यामुळे भुजबळ वेड्यागत करत असतील, तो भाग सोडा. परंतु देवेंद्र फडणवीस ज्यांना घटनेचं चांगलंच ज्ञान आहे, ज्यांना कायदा चांगला कळतो, ज्यांनी असा GR काढला जो GR कोणाच्या बापाला अजून कळेना असा झालेला आहे, विरोधी पक्षाला नाही, काही मराठ्यांना नाही आणि ओबीसींना नाही, असं असताना देवाभाऊंना खरंच मुख्यमंत्री म्हणून जे त्यांची कर्तव्य आहे याचा विसर पडलेला असेल का? काय कर्तव्य आहे मुख्यमंत्र्यांचे? की जर समजा एखादा शासनाचा निर्णय असेल आणि त्याला जर एखादा मंत्री जर विरोध करत असेल, म्हणजे त्या दोघांचं त्या निर्णयावरती जर पटत नसेल, तर मुख्यमंत्री हे त्या मंत्र्याला राजीनामा द्यायला सांगू शकतात किंवा ते राज्यपालाला सांगून या मंत्र्याची हकालपट्टी करू शकता. मग देवेंद्र फडणवीसांकडे दोन्हीही पर्याय उपलब्ध असताना देवाभाऊ शांत का, हा प्रश्न आता उभ्या महाराष्ट्राला पडतोय. कारण राज्याच्या सरकारमध्ये राहायचं आणि त्या सरकारला विरोध करायचा, पूर्ण मंत्रिमंडळ ज्या गोष्टीला, ज्या निर्णयांना संयुक्तपणे जबाबदार असतं त्या ठिकाणी त्याच निर्णयाला आपण चॅलेंज करायचं, याच सरकारच्या विरोधात, सरकारच्या विरोधामध्ये न्यायालयामध्ये जायचं, आणि तरी सुद्धा देवेंद्र फडणवीस त्यांचा राजीनामा मागत नाहीये किंवा राज्यपालाला सांगून त्यांची हकालपट्टी करत नाहीये. याचा अर्थ देवेंद्र फडणवीसांना हे सगळं हवं आहे का, हा प्रश्न महाराष्ट्र आता देवेंद्र फडणवीसांना विचारेल. आणि जर याचं उत्तर देवाभाऊंना ह्या गोष्टी लक्षात आल्याने असं जर असेल तर असं होऊच शकत नाही. मग काय काय पॉसिबिलिटी आहे बरं, देवेंद्र फडणवीस का शांत बसत असतील? तर त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण, देवेंद्र फडणवीसांना ओबीसींना अंगावर घ्यायचं नाही म्हणून ते भुजबळांना धक्का लावत नाहीये. देवेंद्र फडणवीसांना कुठेतरी मराठ्यांसाठी काढलेला GR न्यायालयाच्या माध्यमातून रद्द करायचा आहे म्हणून देवेंद्र फडणवीस भुजबळांना अडवत नाहीये का? किंवा देवेंद्र फडणवीस खरंच मराठ्यांना दिल्यानंतर भुजबळ कोर्टात गेले तरी काहीही वाकडं करू शकणार नाही, हा कॉन्फिडन्स देवेंद्र फडणवीसांना आहे का? अशा तीन शक्यता निर्माण होतात. एक, ओबीसींना अंगावर घ्यायचं नाही म्हणून भुजबळांचं ऐकून घेताय. दोन, मराठ्यांना दिलेला GR हा कोर्टाच्या माध्यमातून, जसं आंदोलन मिटवण्यासाठी कोर्टाची मदत घेतलेली होती तसा हा GR Jarange आणि मराठे ऐकत नाही म्हटल्यावरती दिला आणि तो कोर्टाच्या माध्यमातून रद्द करायचा. किंवा तिसरी गोष्ट, हा GR इतका कायदेशीर आहे की त्याला भुजबळ काहीही करू शकत नाही म्हणून हे सगळं करताय. तर पहिली जी पॉसिबिलिटी आहे ती एक आहे की चला ओबीसींना अंगावर घ्यायचं नाहीये. दुसरी पॉसिबिलिटी जर असेल तर ती देवेंद्र फडणवीसांना प्रचंड महागात जाऊ शकते, कारण मराठा समाज आता इतका दुधखुळा राहिलेला नाहीये जितकं भाजप समजतं. त्याच्यामुळे जर अशी दगाबाजी करण्याचा प्रयत्न जर देवाभाऊंनी केला तर त्याला मराठे जशास तसं उत्तर द्यायला विसरणार नाहीत. आता राहिला महत्वाचा तिसरा प्रश्न की हा GR तर कोर्टात गेल्याने रद्द होणार नाहीये, पण जर समजा म्हणजे चिदबी मेरी पडबी मेरी अशा प्रकारचं राजकारण महायुती खेळू इच्छित आहे का, ही एक आता महत्वाची गोष्ट आहे. कशी बघा, एका बाजूला देवेंद्र फडणवीस हे एकनाथ शिंदे मराठ्यांच्या बाजूचे आहेत, मराठा समाजासाठी निर्णय घेतात, जरांगे पाटील एकनाथ शिंदेच्या सांगण्यावरून आंदोलन करतात, असा नॅरेटिव्ह तयार करणे म्हणजे मराठा समाजाने भाजपच्या रागामध्ये, भाजपचा जो आलेला राग आहे त्या भाजपच्या रागामध्ये महाविकास आघाडीकडे वळण्याऐवजी मराठा समाजाने कोणाकडे वळलं पाहिजे? एकनाथ शिंदे. म्हणजे डिरेक्टली ऑर इनडिरेक्टली मराठा समाजाचं मतदान कोणाच्या पारड्यात पडणार? महायुतीच्या. दुसऱ्या बाजूला छगन भुजबळांना ओबीसीच्या हितासाठी हक्कासाठी लढण्याचं नाटक करायला लावायचं, म्हणजे भाजप विरुद्ध मराठ्यांना जो GR दिलाय त्यामुळे भाजपच्या विरुद्ध गेलेला जो ओबीसी आहे तो कुठेतरी महाविकास आघाडीच्या वळचणीला जाण्याऐवजी इनडिरेक्टली परत महायुतीच्या बाजूने आणायचा. म्हणजे काहीही झालं तरी मराठे सुद्धा महायुतीच्याच बाजूनी आणि ओबीसी सुद्धा महायुतीच्या बाजूनी. म्हणजे एकीकडे छगन भुजबळ ओबीसींच्या हिताचं बोलत असताना त्यांचे गॉडफादर कोण आहे तर ajit pawar, आणि अजित पवारांची युती कोणासोबत आहे? भाजपसोबत.
इकडे जरांगे पाटलांनी फडणवीसांना किती शिव्या देऊ द्या, एकनाथ शिंदेबद्दल मात्र ते कायम चांगलं बोलतात. म्हणजे मराठ्यांचा सॉफ्ट कॉर्नर कोणाला आहे? एकनाथ शिंदेना. म्हणजे इनडिरेक्टली मतदान कोणाच्या पार्ट्यात चाललं? महायुतीच्या. एकूणच हे सगळं असं असल्यामुळे देवाभाऊ शांततेत भुजबळांना हे सगळं करण्याचं नाटक, हे सगळं नाटक करण्याची परवानगी देतायत का, हा सुद्धा संशय आता इथे निर्माण होतोय. येणाऱ्या काळामध्ये देवाभाऊंचं नेमकं या बाबतीत राजकारण काय होतं हे आपल्या सगळ्यांना समजेलच, परंतु तत्पूर्वी सध्या तरी महाराष्ट्रामध्ये मराठे असो की ओबीसी असो, दोघेही इनडिरेक्टली हे भाजपच्या म्हणजे महायुतीच्याच बाजूने राहिले पाहिजे. म्हणून एकनाथ शिंदे गटाला मराठ्यांच्या बाजूने झुकतं माप ठेवायचं, तर इकडे भुजबळांना ओबीसींच्या बाजूने उचकवायचं आणि दोघांनीही आपसात भांडायचं, पण दोघांनी मतदान भाजपच्या बाजूने करायचं. आणि महाविकास आघाडीला आतापर्यंत सुधारलं नाही की आपण मराठ्यांच्या बाजूने बोलायचंय की ओबीसींच्या बाजूने, म्हणजे महाविकास आघाडीचा सुपडा साफ करायचा, या पद्धतीची रणनीती या आरक्षण लढ्यातून तयार केलेली आहे का, हा प्रश्न आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर जरूर करा. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.